हॅलो गाईज, तर हा माझा पहिला मिनी व्लॉग आहे. मी मृण्मयी, माझ्यासोबत मयुरेश आहे, पाठी आमची जानू आहे. जानू दिसते दिसते. प्रगती हाय कर. इथे वहिनी आहेत, तिथे ती कुठची वहिनी आहे? प्राप्ती वहिनी आहे. पाठचे काय आमचे दिसत नाही आहेत.
आता दिसलो आम्ही.
तर आता आम्ही चाललोय मुंबईला देवी दर्शनासाठी. तर मी तुम्हाला तिथे गेल्यावर पण देवींचं दर्शन करेनच, तर तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू करा. बाय.
तर आता आपण पहिलं सायनला प्रतीक्षानगरमध्ये आलो आहे. तर ही आपली पहिली देवी आहे, अष्टविनायक नवरात्रोत्सव मंडळ. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान डेकोरेशन केलं आहे. पावसाने जरा गोंधळ घातला आहे, पाऊस खूपच आहे इथे. तर चला आता आपण आत जाऊन देवीचं पण दर्शन घेऊया. लाईट पण इथे बघू शकता किती छान प्रकारे केली आहे, खूप मस्तच आहे. तर चला आता आपण आत जाऊया. आता ही आपली दुसरी देवी आहे, ही पण प्रतीक्षानगरमध्येच आहे. तर ही आहे मुंबईची माऊली. आणि इथे पण बघा किती मस्त डेकोरेशन आणि लाईट केली आहे. आणि एवढा पाऊस आहे तरी पण भरपूर लोक देवी बघायला बाहेर पडले आहेत. तर चला आपण आता आत जाऊन हिचं पण दर्शन घेऊ.
हॅलो गाईज, आत्ता वाजल्यात रात्रीचे 2:15 आणि आम्ही आलो चिंचपोकळीला. ए कोण कोण आहे आपल्याबरोबर, त्यांनी हाय करा.